लय आनंद झाला येरमाळ्याला जायचा. येरमाळा म्हणलं की मी पण एक्साइटेड असतो. मला मी असा कधीच बाहेर निघत नाही, एसीतच असतो चोवीस तास मी एसी मध्ये. काम मी कंपनीत एसीतच करतो, घरात पण एसीतच असतो. पण येरमाळा म्हणलं की ऊन ताण नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, सगळी माझी माणसं, तुम्ही सगळी माझं परिवार आहेत, तुम्ही सगळं घरी गणगोत आहेत माझं. ये ना, ये ना बाळा, ये. तुम्ही सगळेजण माझा परिवार आहेत आणि तुम्हाला पण असं वाटतंय, मस्त नुसतं मलाच नाही वाटत तर तुम्हाला पण वाटू शकतं असं की लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा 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 मोठा. हो. कारण मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे. बघा, मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे आणि शहाणेपणाचा माझ्या तो एक तर्क आहे. आता बऱ्याच जणांना कळतंय, मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे, शहाणेपणाचा माझ्या तो एक तर्क आहे. अरे मूर्खच जर का नसते तर शहाणे का आले असते? होय वहिनी? हा, लपल्याच वहिनी, त्यांना लगेच हिशोब करा ना कुणाला बोलतात काय बोलतात ती. मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे, शहाणेपणाचा माझ्या तो एक तर्क आहे. मूर्खच जर का नसते तर शहाणे का का आले असते? आणि तू आणि मी या शब्दात फरक आहे. मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे. कारण लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. ती येडी म्हणजे अशी येडी आहे, ती नुसती एकटीच येडी नाही, ती आपल्याला बी येडं करते. हा, उसको तो येडा नाही बोलते. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा जिच्या अंगात छप्पन खोडे आहे, जिच्या अंगात छप्पन खोडे आहे, अरे ती येरमाळ्याची येडी आहे. म्हणून मला सांगायचंय, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. सत्वाची दुसरी ग, सत्वाची दुसरी ग. इथं जेवढे सगळे थांबलेले आहेत त्यांचं प्रत्येकाचं अंतःकरण असं आहे की येडाबाई म्हणलं की या लगेच तल्लक बुद्धी होती, लगेच शुद्धीवर येतात माणसं. कारण सत्वाची येडुसरी ग, नाव घेता येते तर तरी ग. मनात ठेवली जी इच्छा, मनात ठेवली जी इच्छा, कवानक करते या पुरी ग. प्रत्येकाला काय ना काय अनुभव आहे. इकडे यायला काही येडे नाहीत तुम्ही, प्रत्येकाला अनुभव आहे. भीमगिरी महाराज बाबारशीकर कुठे आहेत का? अरे वा वा, क्या बात आहे. भीमगिरी महाराजांची आठवण तुम्ही आज आणून दिली. आमचे खूप स्नेही होते आणि माझ्या परिचित होते ते, त्यांच्याकडून या ठिकाणी आज बक्षीस मिळालं. मनापासून आभार, धन्यवाद. सत्वाची येडुसरी ग, नाव घेता येते तर तरी ग, कारण मनात ठेवली जी इच्छा, कवानक करते पुरी ग. मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा, कुठं पण जावा, हे सगळं ठिकाण जे आहे अख्खं येरमाळा, हे येडामाईच्या पावलाने पुनीत झालेलं ठिकाण आहे. म्हणून सांगायचं की मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा, मला अनुभव मिळाला ह्या डोंगरी ठाई ठाईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
आमचे वडील आदिनाथ महाराज, आतापर्यंत जेवढी पण तुम्ही गाणी ऐकली, येडाबाई निघाली पाण्यापासून ते जुनी माझी गाणी, कुणी मारू नका ईडीला पर्यंत, ते ज्यांनी लिहिले ते माझे वडील आदिनाथ महाराज. आणि त्या आदिनाथ महाराजांचे प्रिय शिष्य आमचे बंधू गणेशजींनी त्या गुरुच्या नावाने या ठिकाणी बक्षीस दिले. मनापासून आभार, धन्यवाद. आमच्या दादांनी दिले. मला अनुभव मिळाला आन मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा, कारण मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. येडा म्हणजे मी काय दगड मारत नाही, येड्यावानी येडा आहे म्हणजे मी काय दगड मारत नाही. येडा म्हणजे कसला येडा आहे मी? येडा म्हणजे भक्तीचा मी येडा, येडा म्हणजे भक्तीचा मी येडा, आणि गजबजला आनंदान वाडा, गजबजला. त्या येडीसाठी जे जे येड होत आहे ना, बघा मी काय म्हणतोय, सगळेजण ऐका. हे कार्यक्रम समजू नका, हा कार्यक्रम नाही. ह्याच्यातून मी एक तुम्हाला खूप छान मेसेज देतो की जर त्या ईडीसाठी तुम्ही जर येडे झाले तर तुमचं काय होईल. येडा माझी भक्तीचा मी येडा, गजबजला आनंदान वाडा, जाण तिच्याच अंतरंग, रुळावर येतो त्याचा गाडा, रुळावर येतो त्याचा गाडा. मग येडा होऊन जर रुळावर गाडा येत असेल तर मग कशाला शहाणं व्हायचं? मग मी निश्चय केला, मी निश्चय केला. हे चल बाळा, चल. काय नाव काय? अवधूत वाडेकर यांच्याकडून बक्षीस, भरत वाल्हेकर यांच्याकडून बक्षीस, धन्यवाद. रंजिता नायक मुंबई, पुणे, पुणे या या ठिकाणी त्यांच्याकडून सुद्धा पुण्याचे मालक आता सध्या ते नायकी पदावर आहेत मला वाटतंय, आणि त्यांच्याकडून त्या या ठिकाणी बक्षीस आलं. मनापासून आभार, धन्यवाद. बघा, जर येडा होऊन जर रुळावर गाडा येत असेल आपला तर मग शहाणं कशाला व्हायचंय? मग बरं नाही का येडच? मग मी निश्चय केला येड्यावानीच राहायचा, मी निश्चय केला येड्यावानी राहायचा, कारण मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, हा. येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. बऱ्याच जणांना वाटतं की येडामाई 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 करतात, काय भानगड आहे? येडामाई कुणाला कळती? येडामाईचा कुणाला माहिती आहे महत्व? P S I Madhuri Shelar, P S I झालेली मुलगी ही सुद्धा आणि या येडामाईच्या नवसाची आहे, पी एस I झाली. सर्वांनी जोरदार टाळ्या द्या लेकरासाठी वाजवायच्या. क्या बात आहे. येडामाईच्या नवसानी पी एस I झाली म्हणजे किती महत्व आहे त्या देवीचं. धन्यवाद. आमची मम्मी म्हणजे.